नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 24/6/2024 रोजी परभणी शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालयातील मेट्रो ब्लड बँकेत सध्या रक्ताचा तुटवडा असल्यामुळे रुग्णांना रक्त मिळत नसल्याने अतिशय परेशानी होत आहे. यातच रुग्ण हक्क संरक्षण समिती आणि समाजहित अभियानच्या वतीनं या ठिकाणी बाहेरगावून येणाऱ्या रुग्णांना ब्लड डोनेट करून या ठिकाणी रक्त पुरवठा करण्यात येत आहे. देशसेवा करत असलेले महाराष्ट्र पोलीस दलातील बामशोधक पथकातील कॉन्स्टेबल शिवाजीराव सिरस्कर यांनी मेट्रो ब्लड बँकेत रक्तदान करून एका रुग्णाचा प्राण वाचवला. देशसेवा करत असताना अमोल सिरस्कर यांनी सामाजिक सेवा करण्याचेही मनात आखले आहे. 10 ते 12 वेळेस स्वइच्छेने रक्तदान करून रुग्णांचे प्राण वाचवण्याचे काम ते करतात. दिनांक 24/6/2024 रोजी जिल्हा सामान्य रुग्णालय ब्लड बँकेत रक्ताचा तुटवडा असल्याने रुग्णांना रक्त मिळत नाही. समाजहित अभियानाचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद अंबर यांनी कॉन्स्टेबल सिरस्कर यांना फोन लावून एका रुग्णास रक्तदान ते आहे, त्याकरता आपण त्वरित यावे असे त्यांना फोनवर बोलवले. यावेळी
आज दिनांक 23 जून रोजी आमचे मार्गदर्शक तथा महाराष्ट्र पोलीस दलातील बॉम्ब नाशक पथक तसेच बॉम्ब शोधक पथकचे हेड कॉन्स्टेबल आमचे मार्गदर्शक अमोल शिवाजीराव शिरसकर सर यांनी आज परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे येऊन स्वइच्छेने एका गरजू रुग्णाला रक्तदान केलेले आहे. अमोल शिरसकर सर हे देशसेवा करत असताना सुद्धा समाजसेवेकडे त्यांचं लक्ष असतं. दरवेळेस ते दर 3 महिन्याला न चुकता गरजू रुग्णासाठी ते रक्तदान करतात. आज त्यांनी आज परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये ते येऊन त्यांनी रक्तदान केलं. त्याबद्दल आज आम्ही त्यांचा लोकस्वतंत्र पत्रकार महासंघ महाराष्ट्र राज्य तसेच रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजित अभियान प्रतिष्ठान, दयावान सरकार महाराष्ट्र राज्य तसेच भीमा कोरेगाव मित्रमंडळ, मुस्लिम विकास परिषद या विविध सामाजिक संघटनेच्या वतीनं आज आम्ही त्यांचा इथं यथोचित सत्कार करणार आहोत. आणि भविष्यातही त्यांनी असेच देशसेवा करत असता असता समाजसेवा करावी आणि समाजातील तळागाळातील लोकांना असे ते पोलीस दलात असताना ते न्याय देण्याचं काम करतातच आणि ह्या सामाजिक क्षेत्रातून असे सामाजिक उपक्रम राबवून ते समाजसेवेचेही कार्य करत असतात. त्यांना मी या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने शुभेच्छा देतो आणि प्रत्येक वेळी सांगितल्याप्रमाणे याही वेळी मी या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने परभणीकरांना आवाहन करू इच्छितो की परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे रक्ताचा खूप मोठा तुटवडा पडलेला आहे. तरी सर्वांना अशी विनंती करतो, आवाहन करतो की त्यांनी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथील मेट्रो ब्लड बँक येथे येऊन रक्तदान करावे. धन्यवाद.
आज दिनांक 23 जून 2024 रोजी एका पोलीस दलातील कर्मचारी बामशोधक पथकमध्ये हेड कॉन्स्टेबल आहेत. त्यांनी शिरस्कर साहेब हे सामाजिक जाणीवेतून आज देशाची सेवा करत असताना सामाजिक सेवासुद्धा करतात आणि आज त्यांनी जवळपास 10 ते 12 वेळेस त्यांनी रक्तदान केलेलं आहे. आजही त्यांनी रक्तदान केलं आणि जिल्हा मेट्रो ब्लड बँकेमध्ये एका गरजू रुग्णाची मदत करून त्याचा प्राण वाचवला. त्याबद्दल आम्ही रुग्ण हक्क संरक्षण समिती, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ, समाजहित अभियान आणि मुस्लिम विकास परिषद या संघटनेच्या वतीनं आम्ही त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि असेच कार्य त्यांनी करत राहावं अशा शुभेच्छा देतो.
आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एका गरजू रुग्णाला शिरसकर सर, जे पोलीस दलात बामशोधक पथकात आहेत, त्यांनी रक्त दिलं व त्यांनी असेच बऱ्याच वेळा रक्त दिलं आणि त्यांनी अशीच सेवा करत राहावं हे त्यांना म्हणून.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.